भर रस्त्यात जोरदार पावसात सायंकाळी सात वाजेच्या दरम्यान उपनगरमधील इच्छामणी रोड या ठिकाणी कमकुवत असलेले एका झाडाची मोठी फांदी तुटून एका स्विफ्ट गाडीवर पडून गाडीचे मोठे नुकसान झाले. तर संपूर्ण रस्त्यावर झाड आडवे पडल्याने वाहतुकीचा खोळंबा झाला. सुदैवाने गाडी मालक व परिवार गाडीतून अवघे पाच मिनिट अगोदर गाडी झाडाखाली उभी करून बाजूच्या दुकानावर थांबले असता ही घटना घडली. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. अग्निशमन दलाकडून अवघे एक ते दीड तासाच्या आत झाड बाजूला करण्यात यश आले. याआधीही अशा घटना घडल्या आहेत. गुलमोहर आणि तत्सम झाड ज्याचा पर्यावरणाला काहीच फायदा नाही, परंतु रस्त्यावर तसेच अनेक ठिकाणी कमकुवत किंवा कीड लागलेल्या अवस्थेत ही झाडे आहेत. त्यावर विचार व्हायला हवा. वर्दळीच्या रस्त्यावर कॉलनीमध्ये सर्रास ही झाडे पाहायला मिळतात आणि त्याचे अचानक पडून झालेले नुकसानही होते. हे झाड पडले तिथे रस्त्याच्या दुतर्फा हीच झाडे आहेत आणि त्यातली बरीच किडलेली किंवा जीर्ण झालेली आहेत. तेव्हा महानगरपालिकेने त्वरित अशा झाडांचे सर्वेक्षण करून धोकादायक झाडांना काढून टाकले पाहिजे, अशी नागरिकांची मागणी आहे. सुदैवाने काल जीवितहानी झालेली नसली तरी पुढे अशा घटना घडणार नाही हे कोणी सांगू शकत नाही. NCN News साठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, नाशिकरोड.